सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणजे मजेत ना? आज मी निघाली आहे पालघरला जाण्यासाठी, कारण उद्या आहे सोमवार, आज आहे रविवार. आणि रविवारी कसं होतं, ओवीला पण भेटणं होतं आणि मग त्याच दिवशी मग सोमवारी बैठक करून मग रिटर्न ठाण्याला, कारण मंगळवारची फ्लाईट आहे. त्यासाठीच सगळं सामान घेतलंय, सगळं सामान घेऊन जायचंय. हा, माझ्याकडे जास्त सामान असेल ना हातामध्ये तर मग मी गाडी करते उबेर, आणि नसेल काही हातात सामान तर मग आपली ट्रेननी जाते सरळ. जरा सामान होतं हातामध्ये तर म्हटलं की चला आता उबेरच करावी. आता काय खेळतोय बेटा आपण?
डिटेक्टिव्ह वाला गेम खेळतोय. मला तेवढा नीट हा गेम जमत नाही म्हणून मी स्वतःचा गेम बनवला याच्यात.
यंग डिटेक्टिव्ह.
आपल्याला त्याला चालेल.
आली मी, आल्या आल्या मी हातपाय नाही धुवत तोपर्यंत मम्मा खेळ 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 असं चालू होता.
खेळ काय, आज सकाळपासून तिथं मी उठणार नाही, मी आंघोळ करणार नाही, मी मम्मा आल्याशिवाय जेवणार नाही, केस धुणार नाही, म्हणजे मी काहीच करणार नाही. जेमतेम बाय बाय करून जेवायला दिलं एक वाजता. बिछाण्यात लोळत होती, जागी होती ती, रोजची सवय ना उठायची, पण उठायचं नाही, मम्मा पाहिजे असं. मग उठली एक वाजता, दात घासले, तोंड धुतलं, सगळं केलं. आजी मला आता डायरेक्ट जेवायलाच दे. जेवून झालं ना मला सांगते, आजी मेघकडे खेळायला जायचं आहे मला, तू थोडीशी आंघोळ कर, म्हणजे केस नको धुवू, थोडीशी आंघोळ कर. तर मी तिला काय सांगितलं, आंघोळ नको आता, तू बोलले ना मम्मा आता आंघोळ करणार आणि परत करणार, त्यापेक्षा मम्मा आल्यावर केस धु ना, दोन दोन वेळा आंघोळ करायची, आज नको मेहककडे जाऊ.
हा,
मग लगेच फोन घेतला मेहकला, आजी फोन दे मला. म्हटलं काय गं? मला मेहकला फोन लावायचा आहे का? नाही, तिला सांगते माझी मम्मा येणार आहे म्हणून मी आज येणार नाही, तूच ये माझ्या घरी खेळायला. बरोबर का चूक? बरोबर ना?
नाही, मी बोलले मग तू नको येऊस.
हां, ये नाही हे सांगितलं ना.
नाही मग नाही मग मी बोलले तू नको येऊस. मग मी बोलली मग मी येते तुझ्या घरी. मग बोलले ठीक आहे तू ये.
हां, असं झालं म्हणून ती मेहक आली, नाही तरी
मम्मा चल ना मग गेम खेळूया.
आणि आल्यानंतर मग तिचे हेअर वॉश केले, ते सुकवले चांगले, ड्राय केले, क्लीन केले. आणि त्याच्यानंतर मला भुकीने मिळून साप थकवून टाकलं. मी कपडे घातले सगळे माझे ओले चिंब करून टाकले घामाने.
मम्माने माझा टी शर्ट घातलाय
आणि काय खेळलो आपण आज?
आज.
बॅडमिंटन.
आणि
एवढा बॅडमिंटन खेळलं, दोघी जण एका बाजूला आणि मी एका एकटे एका बाजूला. धाव धाव धावलं मला आज, फुल माझं वर्कआउट करून टाकला.
तेवढं कमी झालं तर घरात येत नाही तर अजून बघा काय खेळ काढलाय परत.
हा गेम काढला. अख्खा माझा टी शर्ट ओला झालेला तर कपडे काय मिळत नव्हते, मग ओवीचा टी शर्ट मिळाला, मग तेच घातला. ओवी कशी दिसते?
मस्त.
मम्मा चल नंतर खेळूया.
चला चला चला, आता हा गेम खेळायचा.
तुम दोनों माफिया, वो तुम सारे चोरों को कंट्रोल करते हो.
हम्म.
हम है चोरों के बॉस.
माफिया
क्या है तुम लोग?
चोरों के बॉस.
चला के बस.
माफिया.
हाँ हाँ, इस गेम के लिए.
ध्रुवीन पण आलेला आहे, एकाची कमी आहे फक्त ध्रुवीची, है ना?
नाही आली.
हाँ, अरे मी एकटीच आहे फोर्थ मधली यार.
हा, मेहक आणि ध्रुवीन फिफ्थ मध्ये, ओवी फोर्थ मध्ये आहे.
मम्मा बघू नको, ते करताय.
आपने
ओके,
आपल्याकडे ऑरेंज डायस आहे.
येलो क्यों लगाया और यहाँ पर पिंक क्यों लगाया?
आपला डाईस ऑरेंज असतो डिटेक्टिव्हचा आणि माफियाचा ब्लू असतो डाईस.
हो. ए, तू मगाशी जी स्टोरी सांगितली ती सांग ना, कोणती? मला तू काहीतरी सांगत होती ना.
गाढव आणि कोल्ह्याची.
काय होती स्टोरी?
तर गाढव आधी होता, तो ना ड्राय ड्राय पूर्ण घा गवत खात होता.
हां.
मग कोल्हा आला आणि बोलला, तू ड्राय गवत का खातो? तिथे हिरवं हिरवं गवत आहे ते खा ना.
हां.
मग गाढव बोलला, ते तर ठीक आहे, मी खाईल ते चांगलं गवत, पण गवत हिरवं कधी झालं?
आज तो मजा ही आ गई, संडे का फंडे बन गया।
गवत तर नाही असतं.
आज हम
मग त्या दोघांचं भांडण झालं. मग ते दोघं सिंहाकडे गेले, राजा.
मैं पहली बार वो वो ये भी
हां.
मग त्या दो ते दोघं पूर्ण गोष्ट सिंहाला बोलले.
ओवी के घर पे आया हूँ खेलने के लिए।
सिंह बोलला, गाढव बरोबर आहे, आणि त्याने गाढवला पूर्ण प्राईज दिलं आणि कोल्ह्याला पनिशमेंट दिली.
मुझे कभी नहीं आता मैं हो गया।
कोल्हा बोलला, तुम्हाला पण माहिती आहे गा गवत हिरवं असतं, मग तुम्ही त्याला पनिशमेंट का नाही दिली?
These are eighteen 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 eighteen.
मग मग सिंह बोलला की अरे तुला पण माहिती आहे गवत हिरवं आहे, तुला माहिती आहे योग्य काय, मग तू त्याच्यासोबत भांडण केलंस का?
मैं मिक्स कर देती हूँ लीड को।
Thank you.
मग कळायला पाहिजे तुम्हाला.
मैं लीड को मिक्स कर रही हूँ
म्हणजे ओवी,
हां, thank
ताकि तुम
ह्याचा हे बोध कळाला का तुला काय आहे?
तुम्हाला माहिती आहे योग्य काय, मग तुम्ही ठेवा.
हा, मग भांडत नाही बसायचं.
भांडण काय करायची गरज?
Just keep quiet.
तुम्हाला बोध आवडला का? कमेंट करा मला. चलो स्टार्ट करते हैं.
चलो स्टार्ट.
नाही, आता तुम्ही सांगतील प्रथा कुठे गेली मस्तीखोर.
डिटेक्टिव्ह झोपली.
हा बरोबर.
डिटेक्टिव्ह
प्रथा कुठे आहे? प्रथा आणि कल्याणी आणि प्रतीक कल्याणीच्या माहेरी गेलेत है ना?
प्रतीक नाही गेला.
प्रतीक नाही गेला. अच्छा, प्रथा आणि कल्याणी.
शुक्रवारी कल्याणीने प्रतीक शाळा करून कल्याणी प्रथाला घेऊन गेली आहे माहेरी, आणि आज रात्री प्रतीक जाणार आहे, मग तो तिला घेऊन येणार आहे.
अच्छा, फ्रायडेलाच गेलेले आहेत. अच्छा,
नाही
ए, ये वाला ये
आज
ते एवढ्या नाही ओवीचं राहिलं असतं का जागेत?
वाला तुमका सीधा रखा है.
अजिबात नसतं राहिले. केस खेचून काय खेचून सगळं.
आमच्या पसाऱ्याला प्लीज इग्नोर करा.
आप तो इसे उठा सकते
नहीं, हमने इसके बाद वाली.
आई काय करताय?
अगं पोळे काढते ना पोळे. आज काय पोळेच काढायचे आहेत फक्त, भाजी तर आहे दुपारची.
हा, दुपारचं म्हणजे चिकन आहे का?
हा आज रविवार ना, मग चिकन आहे.
हा.
बघ सुकं चिकन आहे मस्तपैकी.
अच्छा, आज सुकं चिकन केलं आहे मी बघा.
हे काय जेवायला भरपूर टाईम आहे, पण म्हटलं गरम करून ठेवते. ओवीला काय भूक बीक लागली तर आजी जेवायला.
ओके.
तर आता मी पोळे काढते आणि खूप दिवसात अगदी पोळे काढले नाही, खूप म्हणजे खूपच दिवसात.
हो, खूप दिवस झाले ना. आणि शीन पण आणली हे बघा.
खूप. हां ही शीन ना बांबूची शीन, म्हणजे आपला काय त्याला म्हणतात तो, हा ही पावसाळ्यात येते आणि ही बांबूची शीन आहे.
पावसाळ्यात येते आई.
प्रतीकनी बोईसरला कुठे त्याला मिळाली, त्यांनी एवढी आणून ठेवली आहे. तर तुम्हाला कधी रेसिपी वाटत असेल,
पाव बांबूलाच ना शीन म्हणतात?
हा बांबूला बांबू ते आपण काय काय विणतात तो तो बांबू, पण हा कोवळा एवढाच असतो.
कोवळा बांबू ना? हा तोच ख हा बांबू कोवळा, पावसाळ्यात कोवळा असतो ना तो.
हा एवढाच असतो त्याचा, एवढा एवढा असतो असा, तोच काढायचा असतो, त्यातला खोल सोलून सोलून.
हा, केवढा असतो तो? अच्छा, हा अच्छा, कोवळा कोवळा काढला की तो खातात.
हां तर तुम्हाला कोणाला रेसिपी बघायची असेल वालात टाकून किंवा कांद्यात तळलेली बघायची असेल तर मला सांगा, मी नक्कीच करून दाखवेल. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करेन, पण करेन. आता भरपूर त्याने आणलाय.
आज मी खूप दिवसानंतर पोळे खाणार आहे.
हो
घरी असतात ते बाकीचे सगळेजण रोज खातातच भाकरी किंवा मग पोळे. कल्याणीची ड्युटी असते भाकरी बनवायला, आईची ड्युटी असते पोळे बनवण्यासाठी. नाही,
पोळे हो.
तो बघ संसार. अरे उचला ना रे पोरांना फोन. हा बघा पोळा आपला.
आहा,
हा वाफा बघ केवढ्या निघतात. आता पक्का मोठा काढते. हा
अजून मोठा, अजून मोठा, आज बडा और बडा
झाकण कमी पड झाकण कमी पडते, झाकण काढायला तर.
और बडा.
हो आ प्रतीक आला कामावरून, आता तो चालला कल्याणीला आणायला.
कल्याणीला आणायला चाललेला आहे आता.
पहिला फ्रेश होतो, मग जातो.
फ्रेश होऊन जा.
पहिला फ्रेश होतो ना. ए बांबू मस्त मिळाला तुला काय रे?
हा गरम गरम खायचा, मग फ्रेश व्हायचा.
हे बघ आले आले बघ ना, त्या आधी खादीवर नुसतं लक्ष.
बाहेरून आलं तर पहिला फ्रेश व्हायचं, मग खायचं. चला हे बघा, आई मोठा झाला असेल ना आपला.
हम्म, आज मीठ टाकले पोळ्यात.
हा, मला मीठ टाकलेलाच आवडतो, मला विदाऊट मीठवाला नाही आवडत.
हा
मीठ टाकलेला की मग छान लागतो तो, मग नुसता पण छान लागतो
हो ते काय होते ही ना आपला खालचा गॅस आहे ना रंजिता, जरा व्यवस्थित पेटत नाही, म्हणजे असं सगळीकडे पेटायला पाहिजे.
तो. फास्ट नाही पेटत एकदम.
हा असं
हे ना पोळे काढण्यासाठी गॅस एकदम आपला असा फास्ट असला पाहिजे की त्याच्यावरती छान पोळे येतात.
पोळ्याला हा मोठा गॅस पाहिजे. तरी आपले मोडत नाही ग तसे. ह्योच प्रतीकला द्यायला पाहिजे होता पक्का मोठा. हा हे बघ
आ काय भारी आलाय बघा, एक नंबर आला, मस्त मोठ्याच्या मोठा आलाय.
असेच काढते. आज आपण कसे आहेत, प्रतीक नाही मिळत, तू मी आणि ओवी तिघच जेवायला आहेत.
बस झाले आपल्याला तीन पोळे, बस झाले.
बस तीन चार पोळे काढले का भरपूर झाले. दोन पुरणपोळ्या पण आहेत का, रोहनची बहीण आलेली श्वेता, तर रंजिताने आल्या आल्या खाली दोन आहेत शिल्लक अजून.
श्वेता ताईने पुरणपोळ्या आल्या, मी तर आल्यालाच खाल्लेल्या आहे. दोन पुरणपोळ्या खाल्ल्या मी आल्याल्या त्यांच्यासोबत.
छान झालेले.
आल्या आल्या नाही, मला थकव थकव थकवला. शेवटी मग आईने पोळ्या गरम करून आणून दिल्या. त्यांच्यासोबत खेळायला सोडतच होते ती खेळताना.
सकाळी निघालेली ना ती, जेवलेली पण नव्हती.
सकाळीच निघालेली मी, त्याच्यामुळे मी जेवली पण नव्हती.
तर म्हटलं अगं दे पोळ्या तरी, जेवण पण हे बघा भात पण ठेवला होता मी तिच्यासाठी आणि भाजी पण होती, पण ती चिकन, पण ती ओवी कुठली काय करून देते.
चिकन
तू पहिला माझ्यासोबत खेळ, पहिला खेळा.
खेळायला बस.
बघा पोळा अख्खा तोंडाचा एक तोंड तोंड पण कमी पडेल.
अख्खा ताट ना.
<laughs>
आमची आठवण येते का नाही?
काय करणार आता, आठवण येते तर आपलं कामच ते आहे, तर काय करणार. काम तर पहिली गोष्ट केलं पाहिजे ना.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
मग ओवीला लय आठवण येते तुमची, मला तर येते, मी मोठी आहे पण ओवीला लय आठवण येते. बघितलं ना मोबाईल कशी भांडते ती, मला माझ्याकडे येत नाही, माझ्याकडे येत नाही, मम्मा येत नाही, बाबा येत नाही.
हो.
बुधवारी गटारी आली, श्रावण महिना गुरुवारपासून चालू ना.
हम्म. आमची कसली गटारी आणि कसलं काय, कामच कामच चालू आहे.
तेच ना, तुमचं काय बाहेर जाणं आहे ते काय, तेच तर.
बस एक वर्ष जरा मेहनत केली पाहिजे ना.
ह्या पे ह्या पहिले मी काय केलं माहिती आहे का रंजिता, बरोबर म्हणजे पाच किलोला रेशनिंगच्या तांदळाला तीन किलो गहू घेतले.
हा आई,
इतके भारी पोळे येतात ना, ते बघा ना किती छान, अगदी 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 माझ्या तोंडा एवढाच आहे, तोंड पण कमी पडेल <laughs> एवढा मोठा पोळा. आणि एक पण मोडत नाही, असे सुंदर येतात पोळी.
ए, तुम्ही तिघं काय करायला आले? काय काम आहे तिघांना?
या हे दोघं माझे फ्रेंड आहेत तर आले.
हा चलो, झुट्टे पीछे पीछे चले आते है. <laughs> या तिघांना, तिघं ऐकत नव्हते, मग तिघांना गाडीत टाकलं आणि आणलं.
हे दोघं घरी खेळ.
ओवीसाठी पैजण घ्यायला आले. त्या दिवशी घेतले आणि ते ओवीला ढिल्ल झाले, मग ते मीच घालायला सुरुवात केली.
रोबोट जैसे घुमा रहे हैं.
क्या हुआ?
आता घरी जाऊन आपण डो- डोंगर पाणी घेऊया.
हम रोबोट जैसे घुमा रहे हैं.
हा, डोंगर पाणी खेळूया घरी गेल्यावर.
ध्रुवीची जागा यावेळेस ध्रुवी
डोंगर पाणी, आंटी पाणी, आपण तीनों डोंगर.
आंटी पानी बड़ा शाणे हो रहे तुम लोग, हमेशा आंटी को टाइम देते हो.
आम्ही मागच्या वेळेस डोंगर पाणी खेळत होता, पण त्यावेळेस ना ध्रुवी होती आमच्यासोबत, यावेळेस ध्रुवी नाही.
हा,
मी लास्ट टाइम ओवीला दुसऱ्या शॉपमधून घेतलेलं, ते शॉप आज बंद आहेत. आमच्याकडे संडेला ना दुकानं बंद असतात, मंडेला वगैरे ठेवायला पाहिजे, लोकांना सुट्टी असते संडेला. पण तरी पण आमचं पालघर संडेलाच बंद असतं एवढ्या वर्षांपासून. खरं तर मंडेला बंद ठेवायला पाहिजे, कारण मंडेला लोकांना ऑफिस असतं, त्याच्यामुळे ते बाहेर नाही जाणार. पण संडेला तर सुट्टी असते ना, ते बाहेर जाणार. ओवी, तो काय बोलतोय तुला? हाक मारतोय तुला. अगं हाक मारतोय तो तुला.
तो ओवीला सांगतोय शॉर्ट आउट दे
बरे, अरे ओवी आली इकडे, ओवी तो
दिल
दो.
बाकीच्यांना बोलवतोय.
से जान निकल गई.
तो बोलतोय की शॉर्ट आउट दे दो, शॉर्ट आउट दे दो.
एक थाट की चाट की चाट का थाट ओवी?
चार के थाट, तीन तिखा और
चाट के थाट, ओके.
अंकल से
एक मीडियम.
काय काय तिखा काय?
आम्ही तिघांना तिखट तिखट नाही, हे दोघं तिखट खातात.
मीडियमच खायचा, तिखट बिखट ना. आई हे बघा, ओवीसाठी आणले, देवाकडे ठेवा.
हा आणले का माग?
फिर लो.
पैजण आणले तिला.
वा, हा आता उलटी छान आहेत ग, मस्त आहेत भाऊ. तुला आवडले सोनू?
हाँ.
तुझ्या शाळेत चाल, पप्पाकडे ठेवू, थांब इकडे दे.
थांब, पहिले बाप्पाकडे ठेव ओवी, बाप्पाकडे ठेव.
पहले सब लोगों को
हे काय
ती अशी चैन होती गळ्यामध्ये, आवडली.
अपनी स्लैब मुझे ओवी ने प्रो स्लैम मार दिया.
चांदीची?
हा आवडली ती डिझाईन घेतली मग त्याच्यातच ठेवा.
और ओवी तू मेरे पास आ जा. टेक्नो पानी डोंगर पर आ गया, मतलब
चांदी.
What's up guys, कैसे हो सब लोग?
ये क्या चल रहा है तुम्हारा?
Mamma
Techno gamer, you are a techno gamer. ए एवढा फास्ट नको करूस, खाली पडतील तुम्ही.
मम्मा
तो वरती बांधलेला पाळणा नाही, दोघंही खाली यार टनकन आपटत.
मम्मा मम्मा बस.
डोंगर पाणी खेळणार आहोत आणि ही तिघं मिळून माझा गेम करत होते की मम्माच पाणी बनणार, मम्मा पाणी बनणार. हा मग मी त्यांना सांगितलं आणि ओवीने हे त्यांना सांगितलं की मम्मालाच आपण पाणी बनवायचं, मम्मावरती राज्य द्यायचं, ठीक आहे. म्हटलं ठीक आहे. म्हटलं असं नाही, आपण गेम खेळायचा, खेळून जो जिंकणार तोच पाणी बनणार. मग नंतर जसं मी सांगितलं पाणीपुरी कुणाला खायची आहे, तसा लगेच महक बोलली मी तीन वेळा हवं तर पाणी बनेन, पण काय पाणी बनेन पण मला पाणीपुरी खायची आहे. मग लगेच ध्रुवीत पण तयार झाला, लगेच ओवी पण तयार झाली आणि त्याच्यामुळे माझे चार डाव वाचले आहे.
मैं मैं पानी भर रही हूँ, मैं पानी भर रही हूँ.
आम्ही आज ड्रॉइंग करतोय.
आणि फाल्कन.
काय बनवणार ओवी?
मला प्रिंट आउट आणायला पाहिजे होता पण मी विसरले.
ठीक आहे, आता आपण बनवूया, ड्रॉ करूया. ओके, जेवण झालंय आमचं.
आणि मी वरतून एवढा हार्ड ॲनिमल चूज केला.
फाल्कन.
असा ऑप्शन होता की चार अबाउट the land घ्यायचे आहेत, दोन स्काय मधले घ्यायचे आणि दोन सी मधले घ्यायचे आहेत.
ओके,
मम्मा बोलले तर डॉल्फिन घेतला असता, पण ध्रुवी आणि काव्याने आधीच स्टारफिश आणि सी हॉर्स घेतला. ऑलरेडी झाले पाण्यामधले दोन आणि लँडवरचे पण झाले, फक्त बर्डमध्ये राहिले. आणि विदिशाने पण फ्लेमिंगो घेतला. तर बर्डमध्ये मी कुठला घेतला? मी फाल्कन चूज केला. ईगल तर मोस्ट ऑफ पीपलना माहिती आहे, पण फाल्कन दुबईमध्येच मिळतो.
हम्म.
ब्ल्यू का फाल्कन फक्त दुबईमध्ये मिळतं.
सगळीकडे मिळतो पण दुबईमध्ये हा त्यांचा राष्ट्रीय पक्षी आहे फाल्कन, जसं आपल्याकडे मोर.
एकदा ना मी प्रथाला रात्री ते झोपत नव्हती तर बोलले, प्रथा झोप, तुला माहितीये भूताला आणि मेघला भूत घेऊन गेला. मग ते पूर्ण रात अशी करत, मेघ भूत मेघ भूत मेघ जो मेघ भूत गेला, अशी करत बसली पूर्ण रात्र.
भूत गेला गेला गे गेला.
तू पण एकदा तसंच करत होती. एकदा तुला ॲनाबल बघितलेली होतीस तू, तुला खूप ॲनाबल बघायची सवय होती.
पण हिला सगळे त्या
एक दिवशी रात्री अचानक उठून आणि ॲनाबल, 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 ॲनाबल करत.
आम्ही आणि मामाने नाही बनवलं. मी पहिले ड्रॉ केला आणि मामाने थोडी शेडिंग मारली आणि कटिंग पण मिस केली.
फाल्कन हा बघा, हा ओवीने फाल्कन, येस किती हुशार आहे.
आणि मी ऑलरेडी एवढा कठीण बर्ड चूज केलाय.
हा बघा, आपण ओवीने फाल्कन बनवला, मी फक्त त्याला आउटलाईन दिलेली आहे. आता अजून एक फाल्कन करायचं बाकी आहे आणि घड्याळात वाजलेले आहेत बारा पाच आणि आमचा होमवर्क चालू आहे.
आ?
उद्या सकाळी तुलाही उठायचे आणि मलाही उठायचे, तर मला असं वाटते की अब मेरी थोडा छुटका दे दो मेरे को, चुटकी जरा चुटकी दे दो अभी जल्द से, चुटकी चुटकी बजा. शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ, शुभ सकाळ हो मंडळी, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
काय चाललंय तुमचं?
मंडळी आल्या रात्री.
तूप मागवलंयस? Okay okay okay. Manali Khetri हा तिचा नंबर आहे nine five nine four one eight two three six nine. Monali Monali Khetri.
खूप सुंदर असते तू.
अच्छा हा थांब एक मिनटं ओपन करून बघूया आपण, थांबा जरा. अच्छा आता पहिला डबा असायचा ना ग ह्यांचा, आता असं पॅकेट देतात हे बघा. अच्छा आयांश घी, आयांश घी. आणि हे बघा किती छान असं दाणेदार मस्त तूप असतं ना, आणि इतका सुंदर असा छान असा सुगंध येतो ना याचा की मनमोहक सुगंध येतो ह्याचा. तुम्हाला पण हे तूप मागवायचं असेल तर या नंबरवरती कॉल करा nine five nine four one eight two three six nine. आणि चांगलं आहे ताई, आणि ते काय त्यांचा खूप मोठा व्यवसाय नाही आहे, ते घरातल्या घरातूनच करतात. आणि तुम्हाला माहिती मी आत्तापासून नाही यांच्याकडनं तूप मागवत आहे, ओवी छोटी होती ना तेव्हापासून, नाही का गं ह्यांच्या तेव्हापासून हे तूप मागवते, पाच सहा वर्ष झाले असतील तेव्हापासून मी हे तूप मागवते त्यांच्याकडनं.
आता प्रथाला मागवता.
आता प्रथा झाली हा, आणि ज्यापासून प्रथा झाली तेव्हापासून प्रथा भाव आहे. ओवीकडे मामा ओवीला सांगत नाही, गपचूप तिच्या जेवणात टाकतो आम्ही.
नवलेश दिसत नाही. नवलेश बाई ग बिचारा दिसत नाही.
काय इथेच आहे आम्ही.
हो, खूप कमेंट असतात, खूप
नवलेश बोईसर ऑफिस सांभाळतोय.
पालघर.
खूप कमेंट असतात त्याला.
हा पालघर, सॉरी बोईसर काय माझ्या तोंडातून निघत नाही. आता रोहनने ऐकलं तर लगेच बोलते आली बोईसरवर, आली आली बोईसरवर.
तेच आहे.
बोईसरला आता कोण नाही राहत तरी हिला बोईसर बोईसर चालू असतं. अरे लहानपणापासून माझं बालपण बोईसरलाच गेलंय, त्यामुळे बोईसर काय असं सुटणार नाही माझ्या तोंडून, बरोबर की नाही?
हम्म, एवढा लवकर सुटणार नाही.
मग कसं काय निघेल?
नाही.
मला तुला माहिती आहे, मला गाडी पण ट्रेन पण पकडायची असेल ना तरी मी हेच बोलते, मी बोईसरला चालली आहे.
नाही, मी बोलला त्यांना की बोईसरला पण ऑफिस करा. <laughs> म्हणजे कसा बोईसर बोईसर
आ परफेक्ट.
बोईसर माहेर घर आहे तुमचं.
बोईसर आपण हा बाहेर आहे ना, मग बोईसरला ऑफिस करायला पाहिजे.
हो, बोईसर बोईसरला पाहिजे नाही, बोईसरला पब्लिक पण जास्त आहे ना, तिकडे इन्क्वायरी जास्त आहे ना.
मग तेच तर इन्क्वायरी जास्त आहे. आपण बोईसरला एक ऑफिस करू, पालघरला बॅनर लावू.
हां, पालघर आहे. हां,
पा पालघरचं ऑफिस आहे, बॅनर पण करून टाकू. ए धिंचाक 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 धिंचाक. आता आमची प्रथा पण शाळेत जाणार पुढच्या
हो,
दिवाळी
वर्षापासून.
आतापासूनच बॅग घालून त्या दिवशी रात्री.
अय दिवाळीपासून,
बॅग घालून फक्त सोडायला जाते. काय म्हणतात आई?
नाही,
दिवाळीपासून जाईल शाळेत.
दिवाळीपासून?
मग अडीच वर्षाची होईल ना, तेव्हा शाळेत घालतात ना पोरांना.
हा. ए पोरी, जाणार ग तू शाळेत?
आमची पोरं सहा सहा वर्षात गेली शाळेत, पहिलीला डायरेक्ट.
हा का? नाही, मी लवकर गेलेली.
तुमची अडीच अडीच वर्षात.
आता इंग्लिश मिडियम लवकर टाकतात.
आता इंग्लिश मीडियमला लवकर टाकतात.
तेच ना.
नाही, पण माझी मम्मीच होती ना शिक्षिका, त्याच्यामुळे मला जाऊन बसवायची आपली. माझी आईच होती शाळेमध्ये, त्याच्यामुळे मला लवकर जाऊन बसवायची.
सा
त्याच्यामुळे वर्गात पण असं होतं की बाकी सगळी मुलं माझ्याहून मोठी होती आणि माझं वय त्यांच्यापेक्षा लहान होतं, क्योंकि हमको पहले ही डाल दिया था. का आता जस्ट गाडी मागवली उबेरवरून, कारण की
अं,
मम्मा भूर चालली आहे.
पावसाचं पूर्ण वातावरण झालं आणि माझ्या हातामध्ये जरा वजन सामान आहे घेऊन जायचंय. मग म्हटलं की जाऊ दे, गाडी मागवते. आणि आमच्याकडे ना हल्ली पण ॲक्च्युली लवकर उबेर मिळत नाही, पण आता ह्या दोन तीन फेऱ्यांपासून मिळायला लागली आहे. ए प्रथा, तुझी पण चैन छान आहे घरी. वाव.
ये.
हे बघ,
मी काल घेणार होती पण तिच्या गळ्यामध्ये सोन्याची चैन होती म्हणून मी नाही घेतली.
नाही, हिने हिने आणली, अं, बहिणीने आणली.
अच्छा, मग ती सोन्याची का काढली पण?
बड्डेला, बड्डेचा गिफ्ट दिला नव्हता ना तिला. ही काय काय मी घातली.
अच्छा, ती तू घातली का? अरे क्या करता रे मम्मा, तुम्हाला मम्मा ने पहन लिया. नाही आता घाल तिला, का माहिती का नंतर शाळा चालू झाली का काय नाही घालता येणार.
आ.
कसं कसं कसं? एक पप्पी दे ना मला, एक पप्पी, एक पप्पी दे, एक एक पप्पी दे ना, एक एक पप्पी दे ना मम्माला दे एक पप्पी.
याला कुठं घालतात
ए लई आकडते काय का आई साली तुझी तर, हा लई आकडते.
मम्मी ममा ममा करते.
हे, कसं का लावतात ते?
कमरेची येते.
हम्म, कमरेची येते. नवलेश काय म्हणतो आणि काय चाललंय तुमचं इकडे सगळं?
बस चाललंय आमच्या इकडे.
हा, आरामात चाललेत कामं सगळे?
आम्ही इकडे एक एक आम्ही इकडे एकटाच आहे भाई, एकटेच सगळं करतो इकडे सगळं बाकीचं आहे ना काय.
हा, तू आहेस ना, त्याच्यामुळे आम्हाला काय काळजी नाही. तुम हो तो हम क्यों काळजी करे.
म्हणून तर तुम्ही लोक सोडून गेले ना आम्हाला. काय आहे
हो ना, हो ना.
अगं बाई,
आणि मी एकटा इकडेच आहोत.
आम्ही दोघंच गप्पा गोष्टी काम.
तुला माहिती आहे ना तू किती सगळ्यांना आवडतोस.
हो का?
हो हा, मग नवलेश फेवरेट आहे सगळ्यांचा आई.
अरे कमेंट केवढ्या येतात त्याच्या, बापरे.
आईच्या आईच्या पण व्हिडिओ मिस करतात सगळे लोक.
आणि आपण ना यावर्षी नॉलेज तुला माहिती आहे, आपण गण मागच्या वर्षी गणपतीला गणपतीची स्टोरी बनवलेली होती माहिती आहे ना, एक शॉर्ट फिल्म बनवलेली होती.
हा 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 फुगीच्या बरोबर.
त्याच्यानंतर फुगेवालीचं केलं होतं, त्याच्यानंतर चान्सच नाही मिळाला, काही वेळच नाही मिळाला.
हम्म. नाही मिळाला, टाइमच नाही मिळाला.
तर मला असं वाटतं की आपण परत एखादं चॅलेंज घ्यायला पाहिजे नाही का?
करायला पाहिजे, करायला पाहिजे.
तुला काय वाटतं काय चॅलेंज घ्यायला पाहिजे
काय पण आता सण येत आहेत ना, काहीतरी आपण करूया तसं चांगलं.
की आपण सगळ्यांना विचारूया? मंडळी तुम्ही सांगा की आपण नेक्स्ट चॅलेंज काय करायला पाहिजे, म्हणजे मी नेक्स्ट चॅलेंज काय करायला पाहिजे, जे पब्लिक स्टंट असेल किंवा पब्लिकमध्ये जाऊन असेल असं काहीतरी वेगळं, किंवा काही शॉर्ट फिल्मबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही अशी आयडिया असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
जास्त मग कसं
आणि आपलं इंस्टाग्रामचं crazy foody ranjita, अशी तुमच्याकडे कोणती स्टोरी आहे जी आपल्याला असं वाटते की ती स्टोरी आपण लोकांपर्यंत पोहोचवावी, तर ते स्टोरी क्रेडिट नक्कीच तुम्हाला दिलं जाईल. पण असं काही असेल तुमच्या मनात तर नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. कमेंट करून सांगा, नाही तर मग इंस्टाग्रामला डायरेक्टली डी एम करू शकता स्टोरीसाठी.
गणपतीला आहेत तुम्ही?
गणपतीला आहेत ना, पाच दिवस आहोत ना.
पाच दिवस गौरी गणपती
हां, गौरी गणपतीचे पाच दिवस आहोत.
ना. बाईच्या बड्डेला
त्याच्यानंतर मग बाईच्या बड्डेला पण त्याच दिवशी येणार ना.
सरप्राईज द्यायला.
तिला सांगू नका, तिला सांगितलं मी दुबईला आहे.
तिला कशाला सांगेन मी, नाही सांगणार.
नाही, तिला सांगितलं थायलंडला आहे, मी नाही येणार आहे असं सांगितलंय तिला.
असं.
काल ना ओवी अशी म्हणजे म्हणजे मी रागवली ना तर मग तिला असं मम्मा तुला राग असं कधी बोलत नाही ती मला, काय सारखी मम्मा तुला राग आला, तुला वाईट वाटलं मम्मा, मम्मा तुला राग आला, मम्मा तुला वाईट वाटलं, मी ते खोडायला सांगितलं म्हणून मम्मा तुला वाईट वाटलं, मम्मा मी बरोबर नाही काढलं म्हणून तुला वाईट वाटलं. अगं बाई नाही वाटलं वाईट. आता
अरे काल तुझी गंमत काल बघ हा, रात्रीच मला सांगितलेलं तिने, आजी मम्मा बाबा येणार आहेत.
केवढी खेळत होती काल.
म्हटलं बाबा नाही सांगू शकत, पण मम्माची बैठक आहे, मम्मा येणारच.
मम्मा येणार. हम्म.
तर मग मम्माला सांग ना लवकर. म्हटलं लवकर कशाला, सुट्टी आहे ना तुला. बघ मम्मा आली नाही तर मी आंघोळ करणार नाही, मम्मा आली नाही तर मी जेवणार नाही, मम्मा आली नाही तर मी अभ्यास नाही करणार, मम्मा आली नाही तर मी काहीच नाही करणार. आणि खरंच तिची वाट बघत थांबलेली. मग मी काय केलं, रोहनला फोन केला, तर रोहन सांगतो चार वाजेपर्यंत साडेचारपर्यंत येईल. मग मी काय केलं, चार वाजता तिला पाणी तापत ठेवलं, म्हटलं येईलच ना. मग ती आली तशी, मम्मा माझी आंघोळ कर, मम्मा माझी आंघोळ कर, चालू झालं
हां, आंघोळ कर.
मग काल आंघोळ करून झाल्यावर केस पण तिचे सुकवले ड्रायरनी, आणि नंतर मग बाहेरच दोन तास जवळजवळ बॅडमिंटन खेळत होतो.
तेव्हापासून तिचं. हो
दोन तास बॅडमिंटन. मला अख्खा आता अंगाच बैठकीला गेलेली आणि जे दुखत होतं माझं अंग, आणखी एवढ्या दिवसानंतर मी पण खेळली होती ना, हात दुखतोय, पाठ दुखतोय, रात्री
तिला तर सवय झाली ना, तिला
हा,
झोपेमध्ये जे पाठ दुखत होती, म्हणलं यार
सवय आहे.
म्हणजे
माझी पाठ काय एवढं दुखतोय. म्हणजे दोन तास हिने मला घामाने पूर्ण भिजवले खेळून खेळून, मग काय होणार आहे.
केवढी खुश झालेली ती, तिला दिव म्हणजे अख्खा दिवस मी अख्खी वेळ मिळाली ना, तू केवढी खुश झाली ती.
नाही खुशच आहे ते. हो येस. उद्या आम्ही निघणार आहोत, आपली उद्या दुबईची ट्रिप आहे, त्याच्यामुळे उद्या आम्ही निघणार आहोत.
आली तुझी गाडी.
तुम्हाला देखील ट्रिप बुक करायची असेल तर लगेच स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आपला ऑफिशियल, तर त्या क्रमांकावरती तुम्ही कॉल करून ट्रिप बुक करू शकतात. आणि आपलं गुगल लोकेशन आहे, ऑफ आपलं जे दोन्ही ऑफिस आहे, ठाण्याचं ऑफिस आणि पुण्याचं ऑफिस, त्याचं गुगल लोकेशन पण आहे. सो तुम्हाला जर येऊन भेटायचं असेल, ट्रिपच्या संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्टली जाऊन ऑफिसला भेटू शकतात आणि माहिती घेऊ शकता.
कल्याणी चाललाय ना सातपाटीला मिटिंगला, तिकडे जायचं आहे. मम्मा मला यायचं आहे, मला शाळेत जायचं आहे. आता बूट शोधू दे.
जायचं प्रथा तुला?
हे बघ आता जाऊन ना बूट शोधेल.
ती स्वतः पण घालेल ना तर माझे पण मला आणून दे.
हा आता हे बघा असं बूट घाल ना, तू पण मला घेऊन चल. ए बाई, अगं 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 अगं.
काय झालं? अगं सांग ना,
का रागवलं? दाखवलं म्हणून?
कुठे जायचं तुला?
हा नाही, तिला वाटते मम्मा जाईल का नाही, पण पाऊस आहे, पावसात कुठे
कुठे जायचं?
खात नाही ना.
पाठवणार तिला?
मी तर तिला घेऊन गेली असती, तिथं खात असती तर व्यवस्थित.
मग कुठे पाठवणार तिला पावसाचं?
पण खायला नाही बघत तर.
हे बघा, तिला पण जायचंय मम्मा बरोबर.
जा.
ये जा.
मी काय शाळेत चालली का सोनू?
हा बूट घाल.
मी ठाण्याला चालली आहे, ठाण्याला.
बूट शोधते आता.
आता बूट पाहिजे. हे बघा कसं ते.
घालून दे. ए पडू नको, पडू नको तू.
आई थांब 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 थांब, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको. काय करेल या पोरीला? जा घेऊन आता गाडीत बसाव.
पण आता काय बोलते का बा, अशी पप्पी घेताना लगेच, अशी पप्पी घेताना लगेच घेऊ देत नाही. आणि आता बघा असं तू किती पण चिटाक चालेल आता मग.
पाऊस पडतो, पाऊस पाऊस.
ए नीळ आहे तिकडे, नीळ आलेली आहे.
चल बाय प्रथा.
हे रडायला लागले.
ए, हा, या चालली रे देवा.
हा काय अगं थांब पडशील.
कल्याणी जा तिथपर्यंत.
अच्छा पाऊस ना, पाऊस आहे ना, मग दरवाजा बंद करू.
बाय बाबू बाय.
हा काय
आता जावं लागेल आणायला.
ए चल, शाळा आली, शाळा आली, चल चल शाळेत चल, चल लवकर, शाळा आली, चल लवकर, उतर, शाळा आली,
चला शाळा आली, चला चला आली शाळा आली, चला शाळा आली.
चला लवकर, शाळा आली, चला.
पोचली बेटा शाळेत?
बाय कर मम्माला.
बाय बेटा, बाय. सोनू चल बाय. तिला असं वाटतं की ती शाळेत पोहोचली. हा.